राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून पेणमध्ये नारी महोत्सवाचे आयोजन. पेण शहर आणि तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी नारी महोत्सव, हिंदी मराठी कोळी गीतांचा सदाबहार, नृत्याचा गुलकंद, मराठी ऑर्केस्ट्रा तसेच हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अभिनेत्री साक्षी गांधी यांची उपस्थिती असल्याने महिलांनी गर्दी केली होती. यावेळी बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे भव्य प्रदर्शन आणि विक्री होणार आहे. या कार्यक्रमाला खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे उपस्थित राहणार आहेत. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.